Bigg Boss Marathi season पाचचा विनर येत्या चोवीस तासामध्ये आपल्याला समजणार आहे. त्याआधी संपूर्ण महाराष्ट्राचा प्रश्न आहे एक की आर्याला तिकडे ग्रँड फिनालेच्या शूटिंगला बोलवलं होतं की नव्हतं, आणि यावेळेस म्हणजे हा शेवटचा जो भाऊचा धक्का आहे त्यामुळे तरी आपल्याला रितेश भाऊ तिकडे बघायला मिळणार आहे की नाही, की दुसराच कोणतरी होस्ट येऊन तिकडे होस्टिंग करणारे, विनर देखील तो दुसराच कोणतरी डिक्लेअर करणार आहे, त्याचबद्दल आपण आज बोलणार आहोत. कारण की सर्वात प्रथम बोलूया आर्याला घरामध्ये बोलवलं असेल की नाही. तर मित्रांनो, तिकडे ग्रँड फिनालेसाठी आर्याला नक्कीच बोलवलं गेलं असेल, पण आर्या तिकडे गेलेली नाहीये असंच तिचे जे इन्स्टावर स्टोरीज टाकते, इन्स्टासाठी ती जे काय करते, इकडे तिकडे फिरते नवरात्रीनिमित्त, या संपूर्ण गोष्टी तिकडे टाकायचा प्रयत्न करते. आणि आर्यानी स्वतःचा ॲटिट्यूड, स्वतःचा इगो तिकडे मध्ये आणून मला असं वाटतंय तिकडे ती गेली नसावी आणि जायला देखील नाही पाहिजे. ॲक्च्युली चुकीच्या पद्धतीने तिला घराच्या बाहेर काढायचा प्रयत्न केला. हा हीट ऑफ the moment तिच्याकडनं एक गोष्ट झाली, चूक देखील झाली, तिने चूक देखील मान्य केली, पण त्याच्यावर डायरेक्टली ॲक्शन घेतली, तिला बाहेर काढून टाकलं, विषय संपला. नंतर तिने तिच्या मनाला ठा-, सांगितलं असेल की आता काहीही होऊ दे, आता परत ह्या bigg boss marathi season पाचच्या ना स्टेजवर जायचं, ना सेटवर जायचं, ना त्याच्या आसपास कुठं फिरकायचं. कारण की ते जे एक असतं ना यार, आपल्याला ह्यांनी काढलंय काय, जाऊ दे घंटा, आता काय घंटा तिकडे जात नसतो मी, अशा प्रकारचा विचार हा आर्याच्या मनामध्ये आला असेल. पण आर्याला तिकडे बिग बॉसच्या मेकर्सने शंभर टक्के बोलवलेला असणार आहे, पण हा तो आर्याचा कॉल असणार आहे की जायचं की नाही जायचं. तर ते द्या सोडून, आर्या गेली आहे की नाही याच्यावर ऐंशी टक्के चान्सेस आहेत की नाहीच गेलेली आहे ती. तर शेवटचा मुद्दा असा आहे की ज्या पद्धतीने हा भाऊचा धक्का होणार आहे की नाही, होणार आहे की नाही, हा जो प्रश्न संपूर्ण महाराष्ट्रासमोर पडलेला आहे ना, त्याचं उत्तर हेच आहे की भाऊ म्हणजे जे आपले रितेश देशमुख आहेत ते बाहेरच्या देशातून शूटिंग वगैरे पूर्ण करून आलेले आहेत आणि भाऊच्या धक्क्यावर आपल्याला तेच बघायला मिळणार आहेत. त्यांची शूटिंग देखील होणार आहे आणि विनर देखील आपले रितेश भाऊच डिक्लेअर करणार आहेत. हेच होतं संपूर्ण प्रकरण. तुम्ही आता खुश झाला असाल, कारण की तुमच्या मनातील जो काही सदस्य आहे जिंकायला पाहिजे तो सदस्य जिंकणार आहे, त्यावरच आपली पुढची व्हिडिओ नक्की येणार आहे. भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.